सरकार आश्वासन देते, मात्र कुठेतरी सरकार विश्वासघात करते धनगर समाजाचा.
निश्चित विश्वासघात करतोय. खरं काय आहे ते तुम्ही एकदाच धनगर समाजाला सांगून टाका. तुम्ही देणार का नाही देणार, तुम्ही शिफारस केंद्र शासनाला करणार का नाही करणार, एकदाच सांगा. बाकीचे आम्हाला बाकीच्या मार्गाद्वारे आम्हाला आंदोलन उभं करता येईल. आत्ता आमचं जे ताटातलं ओबीसीचं रिझर्वेशन आहे, ओबीसीच्या अनेक महामंडळांना बजेट अर्थमंत्र्यांकडून दिलं जात नाही, स्कॉलरशिपला पैसे मिळत नाहीत. एका बाजूला सारथीची शेअर मार्केटच्या इमारतीला लाजवेल अशी इमारत उभी राहते, राहिली पाहिजे, पण त्याच वेळी महाज्योतीला मात्र साधं कार्यालय उपलब्ध होत नाही. ओबीसी कल्याण, विजयंती या सगळ्यांचे जवळजवळ 1500 कोटी रुपये आजही अजितदादांनी लटकवून ठेवलेले आहेत, ते मिळत नाहीयेत. भटक्या विमुक्तांची जवळजवळ 7-8 खाती आहेत 50-50 कोटीची, त्याला एक रुपया सुद्धा अजितदादा पवार देत नाहीयेत. आणि मग या सगळ्या गोष्टी घडत असताना आम्ही बोलायचं नाही. खरं तर आम्ही अर्थ खात्यावर बोललो होतो, खरं तर आम्ही बजेटवर बोललो होतो, पण या प्रश्नाचं उत्तर अमोल मिटकरी सारख्या, सूरज चव्हाण सारख्या किंवा अजितदादाच्या पिलावळीकडून या प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळायला पाहिजे.
नाही, मुख्यमंत्र्यांनी जर आज आरक्षणाची घोषणा जर नाही केली तर आपलं आंदोलन धनगर समाज म्हणून काय भूमिका असणार आहे?
धनगर समाज म्हणून आमचे दोन आंदोलन आता सध्या सुरू आहेत. एक ताटातलं आरक्षण वाचवणं विजय एनटीचं ओबीसीचं, दुसरं आमची 4 पिढ्यांची एसटी आरक्षणाची लढाई आहे. आम्ही प्रचंड संभ्रम करणं आवश्यक आहे.
काय असणार आहे?
आंदोलन पुढे आहेच ना, पुढे पंचायत राजच्या निवडणुका आहेत, पुन्हा लोकसभा आहेत, पुन्हा विधानसभा आहेत.
विरोधात तुम्ही जाणार?
विरोधात, अरे विरोधात जर आमचे प्रश्न सुटत नसतील, जर आम्हाला बजेट मिळत नसेल, जर आम्हा ओबीसींना जिल्ह्याच्या ठिकाणी एक वसतिगृह शासन द्यायला तयार नसेल, आमची पोरं महाज्योतीच्या माध्यमातून पीएचडीची स्कॉलरशिप मागतायत, फरक मागतायत, ते द्यायला अजितदादा तयार नाहीत, वादग्रस्त वक्तव्य करतात संशोधन करणाऱ्या मुलांच्या बाबतीमध्ये. हे प्रश्न विचारायचे का नाही विचारायचे?
धनगर समाज विरोधात भूमिका घेईल?
निश्चित घेईल. का नाही घेणार? का नाही घेणार? आमचे प्रश्न सुटणार नसतील तर ते काय आमचे पाहुणे रावळे आहेत का? आम्ही ज्यांना आशेनं निवडून दिलं, आम्ही ज्यांच्यावर विश्वास दाखवला, तर यामध्ये चूक झाली का धनगर समाजाची?
वापरा आणि फेकून द्या अशा पद्धतीने.
हे बघा, आजपर्यंत धनगर समाज असो, ओबीसी समाज असो, या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये मग शरदचंद्रजी पवार असोत, पृथ्वीराज चव्हाण असोत किंवा अजून कोण मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण असोत, या माणसांनी 1%च्या पुढे ओबीसींना बजेट आजपर्यंत दिलं नाही. अमृत महोत्सव देश साजरा करतोय, ओबीसींचं एक वसतिगृह मागतोय आम्ही, एक वसतिगृह महाज्योती इमारतीला, महाज्योतीला आम्ही एक इमारत मागतोय. आम्ही काय मागितलंय तुम्हाला? आम्ही तुमचे कारखाने मागितले? काहीच मागत नाहीये.